Exertion is not exercise, exercise is medicine. आता एक्झर्शन म्हणजे काय? खूप लोक बाहेर भेटतात मला, भेटल्यानंतर आपल्यापैकी योग साधक कोण भेटला, त्यांच्यावर कोण मित्र असेल तर सांगतात की हे सर योगाचे आहेत. मग आता त्यांच्या मनात प्रश्न पडतो, आपण योगाला जायचं का नाही? मग
एक्झरसाइज सांगतात.
कसं सांगतात, नाही मी घरातच खालीवर करतो, माझ्या घरात जिना आहे, त्यानंतर डबे फळीवरचे खाली काढतो, वर घेतो, झाड लोट करतो, धुणं वाळत घालतो. आता हे एक्झर्शन जे आहे, जिने खालीवर चढणे, किंवा आपण एखाद्या फॅक्टरीत गेलो तिथं खूप लोक वर्षानुवर्ष काम करत असतात, मग ह्यांचं आरोग्य चांगलं असतं तर बाहेर मग रांग लागली असते, सांगा सर तुम्ही कसं एक्झर्शन करताय, कशी वजे उचलताय, कसं काम करताय. काय फिरायला जाणे हा एक मुद्दा आहे. आम्ही दररोज फिरायला जातो, वर्षानुवर्ष फिरायला जातो, पोट कधी कमी झालेलं दिसत नाही. आता फिरण्यामध्ये काय गंमत आहे, फिरायला जायचं असेल तर चार चौघ घेऊन जावा आणि व्यायामाला जायचं असेल तर एकटेच जावा. आता एकटे वर्षानुवर्ष जाताय तुम्ही, फरक आपल्यात पडला पाहिजे ना. एकच अंतर वर्षानुवर्ष तासन तास तेवढंच कट करत आहात. समजा तुम्ही पाच किलोमीटर जाताय, पाच किलोमीटर किती वेळात जात आहात, समजा असं धरून चला अर्धा तासात जात आहात उदाहरणार्थ, तर ते अंतर जसजसं तुम्ही एक्झर्शन जसं जसं व्यायाम कराल, एक्झरसाइज कराल, तसं ते कमी कमी होत गेलं पाहिजे. विमानतळाची चार गेट समजा तुम्ही तीस अर्धा तासात करत असाल पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी किंवा महिन्यानी किंवा सहा महिन्यांनी, त्यानंतर तुम्हाला हे विमानतळाचे जे चार गेट आहे ते अर्धा तासात दोन करता आली पाहिजे, म्हणजे तुमचं कॅपॅसिटी वाढली पाहिजे. तर एक्झर्शन चालणे, माझ्या घरातच खालीवर होतं, मी खूप व्यायाम करते. जिथं मन आणि शरीर दोन एकत्र पाहिजे तेव्हा तुमचा तो व्यायाम होईल. लक्षात आलं? फिरायला गेल्यानंतर समजा आपण पाहिलं फिरायला खूप लोक जातात, ह्यांच्या मागणं चाललं तर ह्यांच्या घरातली सगळी काय म्हणतात भांडणं सगळे ऐकायला मिळतात. फिरायला गेल्यानंतर घरात असं झालं तसं, मग कुठं आहे तुम्ही, कुठल्या क्षेत्रात वावरत आहात, फिरायला गेला आहात आणि घरातलीच दोन्ही दोन्ही भांडी उकरून काढत आहात. तर हे काय एक्झर्शन म्हणजे एक्झरसाइज नव्हे, त्याच्यासाठी वेगळा वेळ दिला पाहिजे. त्याच पद्धतीने Light is medicine, light is medicine. Light हे मेडिसिन आहे. कसं काय? अडीच लाख वर्षापूर्वी पृथ्वीवर लाईट होती का नव्हती? मग त्यावेळी रात्र कधी होईल? सहा नंतर, आणि दिवस पहाटे. मग निसर्गाने आपल्याला काय केलेलं आहे की रात्री झोप आणि दिवसा काम. मग शरीरातले ज्या ग्रंथी आहेत त्या पद्धतीने आपल्या शरीरामध्ये ऍक्टिव्ह होतात. सहा नंतर रात्री दोन वाजता बरोबर आपली ह्या दोन्ही डोळ्याच्या मधली जी पिनियल नावाची ग्रंथी आहे ती ऍक्टिव्हेट होती. किती वाजता होते? दोन वाजता. ह्या ग्रंथीला कळतं कसं की रात्रीचे दोन वाजले तर आता ऍक्टिव्ह व्हावं? कसं कळावं? सहा नंतर आठ आणि सहा चौदा. किती? अंधार पडला की या ग्रंथीला कुठून सिग्नल जात असेल? सांगा बरं, कुठून सिग्नल जात असेल? डोळ्यामार्फत, की आता अंधार पडलेला आहे, इथून पुढे काहीच काम नाही तुझं. मग तिला बरोबर दोन वाजता ऍक्टिव्ह आणि मग त्यानंतर आपल्याला गाढ निद्रा लागते, जे आपण साखर झोप म्हणतो का नाही. आणि या ग्रंथीवर पिच्युटरी नावाची ग्रंथी, त्याच्या शेजारी हायपोथॅलिस नावाची ग्रंथी आहे. ती ग्रंथी, ह्या दोन ग्रंथींचे आपल्या थायरॉइड पॅराथायरॉइड ग्रंथीवर काय आहे? कंट्रोलिंग आहे. आणि त्याचबरोबर पिनियल नावाच्या ग्रंथी. मग ह्या तीन ग्रंथीचं कार्य संपूर्ण शरीरामध्ये, थायमस नावाची ग्रंथी, पॅनक्रियास, त्यानंतर ॲड्रेनिल नावाची किडनीच्या वरती चाललेले, ह्या सगळ्या ग्रंथीचं कंट्रोलिंग ती करत असते. मग हे चक्र व्यवस्थित चालू आहे. किती? अडीच लाख वर्षापूर्वी. नंतर आता काय झालेलं आहे? स्विच ऑफ आणि ऑन कुणाच्या हातात आलेला आहे? लाईटीचा स्विच कोणाच्या हातात आला? पूर्वी कोणाच्या हातात होता? निसर्गाच्या होता. आता आपल्या हातात. आता सहा नंतर आला प्रकाश. सहा ते साडेनऊ, साडेनऊ नंतरचा प्रकाश सांगा बरं कुठला असेल? मोबाईल. मग त्या ग्रंथीला काय वाटतं की अजूनही उजेडच आहे, अजूनही उजेडच आहे. रात्री साडेबारा एक दीड पर्यंत अंधार झालेला आहे आणि तुमच्या समोर मोबाईल आहे. मग रात्री अडीच पर्यंत, समजा बारा पर्यंत तुमच्या हातात मोबाईल आहे. बारा आणि आठ किती झाले? सकाळचे आठ, मग दहा, काय जे असतील ते. मग त्यावेळी तिने स्रावायला सुरुवात करावं, तेवढ्यात काय झालं आहे, समोर दिवसाचा लाईट आलेला.
आणि त्यामुळेच काय झालेलं आहे, आपल्याला महिलांच्या बाबतीत, जेंट्सच्या बाबतीत सगळ्या ग्रंथींची सगळी ही काय झालेलं आहे, चावण्याची क्रिया बिघडलेली आहे. महिलांना तर पीसीओडीचा त्रास सुरू झालेला आहे, थायरॉइड ग्रंथीचा त्रास चालू झालेला आहे. किती सोपं आहे, आपल्या लक्षात होतं का इतक्या दिवशी, इतक्या वर्षी की लाईट is medicine. सहा नंतर काय पाहिजे आपल्या घरामध्ये? डीम लाईट पाहिजे आणि आठ साडेआठ नंतर ऑफ पाहिजे. एकच दिवस तुम्ही करून पहा, आजच्याच दिवस, की सहा नंतर डीम लाईट ठेवा आणि आठ नंतर लाईटी बंद करा. तुम्हाला साडेनऊ झाला पहिला स्ट्रोक झोपेचा येतो साडेनऊला, दुसरा स्ट्रोक साडेबाराला येतो आणि तिसरा स्ट्रोक रात्री साडेतीनला येतो. असे तीन स्ट्रोक झोपेचे आहेत. का सांगितलंय? हल्ली लोक म्हणतात आम्हाला झोप येत नाही, मग हे त्यातलाच एक भाग आहे. त्यानंतर इटिंग टायमिंग is medicine. तुम्ही कोणत्या वेळी काय खाता हे सुद्धा मेडिसन आहे. सकाळी आपलं खाण्याचं टायमिंग कसं आहे? सहा वाजले चहा, साडेनऊला नाश्ता, बारा वाजता जेवण, दीड वाजता आणि काहीतरी, साडेचारला पाव पिझ्झा वडापाव, साडेसहाला आणखीन काय भेळ मिसळ, नंतर साडेआठला जेवण, दहा साडेनऊला पुन्हा दूध. म्हणजे हे किती टायमिंग वेळा इटिंग झालेलं आहे? हा, चार पाच वेळा झालेला आहे. याचा अर्थ काय झालेला आहे, तुम्ही घड्याळानुसार जेवत आहात, पण आपल्याला जेवायचं कसं आहे, शरीराच्या घड्यानुसार जेवायचं. शरीराचं घड्याळ काय सांगतं, कुठल्या वेळी भूक लागलेली आहे. सकाळी आपण पेयपान घेतल्यानंतर तुम्हाला केव्हा भूक लागेल? साडेबारा एकला हे सूर्यास्ताचं उदय म्हणजे त्यावेळी तप्त झालेला असतो, तसं जठराग्नी सुद्धा आपला तप्त झालेला असतो. साडेबाराच्या दरम्यान आपल्याला हे मुख्य जेवण आहे. त्यानंतर पाच ते सहाच्या दरम्यान हे पाच पाच तासामधलं अंतर आहे बघा, सहा बारा, बारा पाच आणि संध्याकाळचं साडे सात. ऍक्च्युली जेवणाचं तुम्हाला अजून फास्ट रिझल्ट पाहिजे असेल, डायबिटीस आहे, बीपी आहे, जे काय व्याधी झालेले आहेत ती नावं घेत नाही, सकाळी सहा ते संध्याकाळी सहा याच्यामध्ये जेवा, तुम्हाला रिझल्ट फास्ट मिळेल. सहा नंतर जेवूच नका, सकाळी सहा ते संध्याकाळी सहा यामध्ये इटिंग ठेवा, फास्ट रिझल्ट मिळेल अजून. तर पाच पाच तासाचं इथं तीन तास, तीन तास कुठे जातील जठरामध्ये आणि खाली तीन तास जातील, तीन तीन सहा, पाच ते सहा तास धरून चाला. आणि फळं लवकर पचतात, तासाभरात पचतात, लक्षात घ्या. पाचला आपण फळं खाल्ली, साडेसात पर्यंत पचून जातात, साडेसातला तुमचं रेग्युलर जेवण. आता आपण हे ऍडजस्टमेंट केलेली आहे, साडेसात आठला जेवायचं. तर टायमिंग सुद्धा महत्वाचं आहे. आपण जेवतो कसं, हे वेळा सांगितल्या आपण. त्यानंतर काय, टाकायचं ना म्हणून जेवायचं, कोणी दिलं म्हणून खायचं, चला चहाला म्हणून खायचं, शिळं कसं टाकायचं, ह्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. तर कालचं अन्न फ्रीजमध्ये ठेवून सकाळी वाया जाऊन खायचं. त्यानंतर भूक नसताना खायचं, अतिरिक्त खायचं, अवेळी खायचं. अजून काय सांगा, आवडतंय म्हणून खायचं, अजून टाकायचं कसं म्हणून खायचं, वाया जावं नाही म्हणून खायचं, कोणतरी भेटले मित्र चला चहा म्हणून खायचं, आता मित्र भेटलाय चला जाऊन चहा, या अशा खाण्याच्या वेगवेगळ्या वेळा आहेत. तर टायमिंग चारच वेळा. एकदा एक अनुभव सांगतो मी, वॉटर स्टेशनला एका ठिकाणी काम म्हणजे त्यावेळी साईटवर होतो, त्यावेळी आम्ही शेतात जेवायला बसलो, ते एक दीडच्या समोर डबा नेलेला असतो. तर शेजारी एक म्हातारा आला, जवळजवळ एकोणनव्वद नव्वद वर्षाचा होता, शिडशिडीत होता असा. तर आजोबा म्हटलं जेवा आमच्याबरोबर थोडंसं दोन घास खा. त्यांनी काय सांगितलं, मला मी सकाळी साडेनऊला एकदाच जेवतो काय, आणि संध्याकाळी सातला थोडंसं जेवतो, काय भूक. तुम्ही मधल्या वेळात मला सोन्याचा तुकडा दिला तरी मी खाणार नाही. काय सांगितलं, सोन्याचा तुम्ही तुकडा दिला तरी मी खाणार नाही. आणि माणूस शेतात काम करत होता, सडसडीत होता, टकाटक होता. म्हणजे जेवणाचा नियम किती पाळलेला आहे. तुम्ही जर विचारात, नकारात्मक विचारात जर घालवत असाल तर तो गेलेला वेळ तुम्हाला पुढं काय करायचं, हा तोच वेळ तुम्हाला पुढं क्रिएटिव्हिटी दाखवेल की तुम्ही आत्ता वेळ कशात घालवत आहात, नकारात्मक विचारात घालत का नकारात्मक. तुम्ही एक एक दोन दोन दिवस जर तो विचारात घालवत असेल तर त्याचं उत्पादन तुम्हाला हंड्रेड हंड्रेड पर्सेंट पुढे मिळणार आहे. कारण तुम्ही घालवलेला टाइम कोणत्या वेळेत घालवलेला आहे याचं उत्पादन म्हणजे तुम्ही आता आहात. जेवायला बसताना अतिशय महत्वाचा नियम आहे की लोकांच्या हल्ली पोट I B S, irritable bowel syndrome, पोटाची दुखणी खूप वाढलेली आहे, पोट खूप गच्च होतं, ढेकर येतात. आणि याचं कारण काय आहे की पूर्वी पहा जुनंच टायमिंग आहे की पूर्व पहाटे कोंबडं अडवलं की लोक उठायचे आणि साडेनऊ रानात जाऊन साडेनऊ दहा साडेदहालाच जेवायचे. त्यानंतर डायरेक्ट चहा कॉफी नव्हतं, संध्याकाळी सहाला आली घरी की जेवण केली की साडेसातला लाईटी ऑफ करून झोपायची. पण त्यावेळी काय होतं की रानात बसून हिरवगार त्यांच्या समोर होतं आणि त्यावेळी ते फक्त जेवत होते. आता आपण काय करतो, जेवताना टीव्ही आहे, मोबाईल आहे, चर्चासत्र आहे, डोक्यात शंभर विचार आहेत. तर जेवणा जेवताना फक्त इथून पुढे आपल्याला काय करायचंय, जेवायचंच आहे, फक्त जेवायचं आहे. आपल्यापैकी काही लोकांनी डाएट प्लॅन घेतलेला आहे, त्यांनी अनुभव घेतला असेल की आपण सकाळी पेय पान घेऊन फक्त आपण जेवलो, पाच वाजता फळं खाल्ली आणि संध्याकाळचं जेवण.
फक्त जेवायचंय. कारण ज्या गोष्टीवर ज्या गोष्टीमुळे तुमचं अस्तित्व आहे, तुम्ही टिकणार आहात, तुमचं नाव आहे, तुमचं कॅरेक्टर आहे, तुम्ही जीवन जगत आहात, तुम्ही पैसे कमवत आहात, त्या गोष्टीसाठी तुम्हाला वेळ नाहीये. जेवला तर टिकाल ना, त्या गोष्टीसाठीच आपल्याला वेळ नाही. मग हा वेळ काय करतोय आपण? अशा पद्धतीने व्यतीत करत आहात की समोर काय आहे, टीव्ही आहे, मोबाईल आहे, वर्तमानपत्र आहे. आता फळं खाण्याचा विषय आला. फळ केव्हा घेऊन जातो सांगा? आजारी पडली की फळ घेऊन जातो, बरोबर आहे. गेल्या महिन्यात किती फळं खाल्ली? एक सुद्धा फळ खाल्लं नाही. मग फळं खाण्याचा नियम आजारी पडल्यावरच आहे का काय? हा, असं आहे का आजारी पडल्यावरच आपण फळं खावे? हा, मग ते महत्वाचं आहे की आपल्याला काय करायचं आहे की आजारी पडल्यानंतर फळं खाऊन बरं होण्यापेक्षा हा आजारीच पडू नये ना, फळं खाऊन आजारीच पडू नये ना. रोगप्रतिकारक शक्ती आहे. ज्यूस करू नका अजिबात. ऑक्सिडेशन झाले की त्यात शून्य किंमत आहे. हा, रुग्णाला आपण ज्यूस का देतो? त्याची पचनशक्ती वीक झालेली असते, म्हणून कुठून तरी त्याला बरं करण्याचं डोक्यात असतं. त्या फळ आहे तशीच खाव, जशी आहे तशीच खाव.
ज्यूस मध्ये साखर पण नाही टाकत.
हा, साखर वगैरे ह्या गोष्टी आपण वर्ज्य केलेल्या आहेत. पाच गोष्टी फार महत्वाच्या आहेत. पहिली गोष्ट कुठली? हा, जेवणामध्ये पहिलं आपली गहू वर्ज्य करायची, त्याच्याऐवजी भाकरी. आता जे नॉर्मल व्यक्ती आहेत त्यांनी ऐंशी टक्के वीस टक्के वापर केला तरी चालू शकतो. नॉर्मल व्यक्ती आहेत, काही व्याधी नाही, ऐंशी टक्के ज्वारीचा वापर, वीस टक्के गव्हाचा, म्हणजे कमीत कमी. त्यानंतर दूध आणि दुग्धजन्य पदार्थ वर. हे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ का सांगितले मी तुम्हाला? तर दूध बंद करायला गेले की बासुंदी, श्रीखंड, चपाती खाल्ली म्हणले का? दूध बंद करायला सांगितलं सरांनी, दुधाचाच वापर येतो. तर दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, कारण माझ्याकडे असा एक पेशंट आला होता, सर तुम्ही दूध बंद करायला केलं, मग मला पेढे खूप आवडतात, मग आता पेढे म्हणजे काय झाले काय? हा, तर अशा पद्धतीने लक्षात ठेवा. दूध बंद का करायचं आहे? दूध का बंद करायचं सांगा? का बंद करायचं? आपल्यातला घोडा, हत्ती, अजून काय प्राणी, शाकाहारी प्राणी कोण कोण आहेत सांगा मला? दूध, घोडा, हत्ती, गाय, शेळी, मेंढी ह्यांनी एकदा सकाळी दूध पिण्याचं सोडल्यावर पुन्हा एकदा दूध पिलेलं कधी आठवतंय का? हा, मग आता घोडा तासन तास पळतो ना, एच पी पॉवर आहे ना लक्षात. मग त्यांनी एकदा दूध सोडलं, लहानपणी काय पित असेल, त्याचा जन्म झाला, त्यानंतर परत त्यांनी दूध कुठे पिलेलं आहे का आठवतंय का? मग कुठला गाढव प्राणी पितं दूध?
एकदा दूध सोडल्यावर कोण पितं? मनुष्य. मग जर असं असतं तर घोड्यातली ताकद आपण बघितलीच नसती नाही. ते मी म्हणले असते चला मी मोठं झालं दूध पिया आणि ताकद वाढवूया. आणि दुधामुळे काय होतं? अपचन होतं, त्यानंतर गॅसेस होतात. तुम्ही पिऊन बघा एक आठवडाभर संध्याकाळी दूध प्या, काही प्रॉब्लेम नाही, बघा तुमच्या लक्षात येईल. गॅस होतं, गच्च होतं. आता दूध आणि पाणी तापत ठेवलं तर कुठलं वतू जाईल? काय गॅस आहे त्याच्यामध्ये. आणि कुठलाही शाकाहारी प्राणी किंवा मांसाहारी सुद्धा एकदा दूध पिलं पिलं त्याचं काय लहानपणी, त्यानंतर कुठलाही प्राणी दूध पित नाही बघा, कुठलाही प्राणी पित नाही. मग घोड्यांचं दूध पिलं असतं ना, चला मोठं झालं मला पळायचं ताकद येऊ द्या, मुळीच दुधाचा आणि ताकदीचा काही संबंध नाही, लक्षात घ्या, हे फार महत्वाचं आहे. त्यानंतर काय पुढं, हा गहू, दूध, त्यानंतर बेकरी प्रोडक्ट्स. बेकरी प्रोडक्ट्स म्हणजे काय? बेकार प्रोडक्ट्स. त्या मैदा आला त्याच्या. आणि पुढं काय? साखर. साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर करा, काही प्रॉब्लेम नाही. आणि शेवट काय? तेल. तेलामध्ये काय? लाकडी घाण्याचे तेल. म्हणजे अतिरिक्त जे तेल आहे, डबल राईस ब्रॅन अमकं तमकं, झिरो व्हॅल्यू, त्यातनं सगळे कंटेंट निघून गेलेले आहेत. तर ह्या पाच गोष्टी फार महत्वाचं आहे. सहावी गोष्ट आपलं एक्झरसाइज, एक तास व्यायामाला, एक तास जेवायला. सकाळचं पेयपान पाच मिनिटाचं, पंचवीस मिनिटं जेवायचं आपल्याला. जेवताना मांडी घालून स्वस्थ बसा खाली, नमस्कार करा त्या अन्नाला, जे अन्न खाऊन आपण आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करत आहात त्या अन्नाला नमस्कार करा. जेवा शांत चित्ताने. पाच ते सहा वाजता फळं खायची, रात्रीचं जेवण सेम तसंच तसं. आणि जेवताना बिलकुल फळं खाऊ नका, काही पचत नाही किंवा त्याचा संबंध नाही. जेवण आणि फळं अजिबात मिक्स करू नका. फळं ही सेपरेटच खायची. फळं काय करायचे? सेपरेटच खायचे. या पद्धतीने आपण जे जीवनशैली अंमलात आणा. आपल्याला आरोग्य, आपलंच आरोग्य आपल्या हातात. हरी.